जरा असं टाईट दाब, असं जोरात, सुपरमॅन.
जोरात जोरात पकडा. कुठं जायचं रात्री? दुसऱ्या डॉक्टरकडे पण रक्तच काढणार गौरांश. <laughs> हा? चल ना, ते बघ ते लाडात का. तर मग आई वगैरे सुद्धा येऊन गेली बघून गौरांशला. जसं तुम्ही मगाशी ऐकलं. आता हे सुद्धा बाहेर गेलेत, डायरेक्ट उद्याच येणार. त्याच्यामुळं माझी धावपळ चाललेली आहे. गौरांचा रिपोर्ट आलेला आहे. त्याला थोडंसं काय बोलतात त्याला, नुसतं इथं ठेवायचं, इथं तोडून नाही, तोडून ठेवायचं नुसतं. हा. कसलं पाहिजे, काय बोलतात त्याला, एरंड्याचं.
कलर नहीं जाएगा मोती का, किसी का कलर नहीं जाएगा दीदी.
एवढं नाही घ्यायचंय मला, हे काय मला विकायला काय घ्यायचं आहे?
तर ठेवलं गौरांशला काढा खोकल्याला, मस्त तेजपत्ता, दालचिनी, अजून ओवा, काली मिरी, लवंग, तेजपत्ता असं टाकून पिणार ना ना. खोकला झालाय. हे असं आहे, उचलून घे, उचलून घे बाबूला माझ्या, उचलून घे, उचलून घे. हॉलमध्ये झोपतो तू? हॉलमध्ये झोपतो? हां, चल. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. तर अवतार असा आहे, जाऊ दे. आणि आज मला वाटते आई येणार आहे, कारण इथं बसायचं पण आहे आई बाबांजवळ आणि गौरांशला सुद्धा बघायला यायचं आहे तिला. तर काल मी वाट बघून बघून दमले, काल नाही आले ती. काल उपवास होता मामीचा वगैरे म्हणून त्या नाही आल्या. मग आज येणार आहे बोलते, मेगा ब्लॉक उघडल्यावर 4च्या नंतर येणार आहे किंवा 4पर्यंत. आता मी नाश्ता करून घेते. गौरांशला भरून भरून दमले मी. आता 2-3 घास फक्त रव्याचा खीर बनवलेली, तर 2-3 घास खाल्ले त्याने. आणि हाय आता बघू, थोडेसे कांदेपोहे देईल नंतर थोड्या टायमात. आणि आता मी नाश्ता करून घेते. आईने कांदेपोहे बनवले तर झालं आहे. भांडीला झाडू, बेड वगैरे मस्त आवरलेलं आहे. आवरून बसायचं आहे फक्त. काय कपडे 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 दिसतील रूममध्ये, कारण सुकायला कुठं टाकायचे. पाऊस आता थोडंसं येतं आहे, परत ऊन येतं आहे, परत पाऊस येते, थोडंसं ऊन येते, असंच चालू आहे. त्याच्यामुळे अजून गरम होते. बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय स्पेशल किंवा काय मस्त होणार आहे. आज यांनी सुट्टी घेतली, पण ते गेले शूटला, तर किती टायमात येतील ते काही माहिती नाही. आणि अशा टिकल्या ना मला आवडतात लावायला, म्हणजे मॅचिंग मॅचिंग लावायला आवडतात म्हणून मी लावते.
तर आता व्लॉगला आपण सुरुवात करूया आणि बघूया दिवसभरात काय होतंय ते. आणि हा टॉप आहे तो मी आमच्या इकडं उलव्याचा रविवारचा बाजार भरतो तिकडून घेतलेला. बघू आता कधी जायला भेटते, कारण माझ्या क्लासचं टायमिंग असेल त्याच्यामुळं, नाही तर मग मी 5-6 दिवस तरी जाते आईकडं. आता मला वाटते जून महिन्यात गेलेले का जुलै महिन्यात गेलेले मी, तर त्याच्यानंतर गेलीच नाही. नाही, जून महिन्यात गेले, जुलै महिन्यात गेलीच नाही. आता ऑगस्ट निघाला तर आता मग रक्षाबंधनच्या 2 दिवस अगोदर जायचा विचार आहे, कारण मग सोमवारी रक्षाबंधन आहे आणि मग शनिवार रविवार गौरांशसुद्धा सुट्टी असते, मलासुद्धा सुट्टी असते, त्याच्यामुळं ते 2 दिवस भेटेल. एक रक्षाबंधनचा दिवस असतो, 3 दिवस. मग मी मंगळवारी येणार असा विचार चाललेला आहे माझा. बघूया कसं काय होतं आहे ते. जायचं आहे आईकडं, किती दिवस झाले गेलोच नाही. आज ती येणार आहे, बघू आता. मामीसुद्धा येणार आहे, युवांश नाही येणार, कारण युवांच्या आजीच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, त्याच्यामुळं तिला यायला भेटणार नाही, वस्तीलासुद्धा यायला भेटणार नाही तिला. आणि घरी आत्या आलेली आहे. आता बघू, ती बोलते रक्षाबंधनच्या वेळेला येणार मी वस्तीला. आता काय करते तर आमचा भेटच नाही होत आमची. एक आत्याची मुलगी आहे, 2 त्या, एक जासायला दिले, एक कुठं दिले कोपरखैरण्याला. तर दोघींची पण भेट होत नाही. ती कोपरखैरण्यावालीला भेटायचं आहे तिला, मला तिला, पण ती शक्यच होत नाही. गेल्या वेळेला बाबाची त्या पुण्यतिथी होती तेव्हा ती बोललेली की आली तर मला सांग आपण भेटू, पण तेव्हा पण नाही भेट झाली माझी. तर धावती पळती फेरी होती असं झालेलं, त्याच्यामुळं भेट नाही काय नाही. चला व्लॉगला सुरुवात करूया. गौरांचा ताप पण उतरत नाही, म्हणजे ये जा ये जा, आता 2-3 दिवस तरी येणारच तो, व्हायरल आहे बोला तर. पण बघूया आजचा दिवस. आज सकाळी तर आलेला, रात्री पण येतो, मग त्याला औषध द्यायला लागतं. तर मग आज बघूया, नाहीतर मग डॉक्टर काय सांगते, ब्लड टेस्टचं सांगितलं तर मग ब्लड टेस्ट करू, मग बघू ब्लड टेस्टमध्ये काय येते. कारण आणि काय करतो माहिती आहे का, जरा ताप आलेला असला ना की एकदम असं सुस्तावल्यासारखा बसणार, मम्मा मला चालतात नाही येत, <laughs> मला उभंच नाही राहता येत, उचल मला, असं तसं झोपून राहणार. आणि जसं औषधाचा असर झाला ना, असं अंग थंड पडलं ना, मग मस्ती चालू करतो. असलं काम आहे गौरांचं. तर चला इथं 4 मिनिटाचा व्हिडिओ झाला. आता मी नाश्ता करून घेते आणि बाकीचे कामं करून घेते. आज मला वाटते कोलंबी आणले आणि बॉम्बेल आहेत. अंघोळ तर बघू त्याची गौरांची कालसारखी डायरेक्ट संध्याकाळीच. आता मी नाश्ता करून घेणार.
कलर नहीं जाएगा मोती का, किसी का कलर नहीं जाएगा दीदी।
एवढं काय घ्यायचंय मला? हे काय मला विकायला काय घ्यायचंय?
तर जास्त थोडी देते.
नाही नाही नाही.
एक एक किलो देते, एक एक किलो देते.
इसमें क्या कम होगा?
एक एक किलो काय?
5 रुपया कम हो जाएगा दीदी.
जास्त नाही.
नाही नाही.
लागला तर परत घेणार.
छान वाटतंय, साधे सिंपल.
ते नको.
पिस्ता नको, पिस्ता टाकतो.
काजू काजू लावा बरोबर.
कितना हो गया देखो.
40 20 60.
6 पाकिट हे काय, हे 6 पाकिट आहे ना, जास्त घ्या.
किती? 200 आहे काय?
कम किया कि नहीं कुछ?
कम किया.
200 ग्रॅम.
तर आता राखीवाला एक भैया आलेला बाहेर, त्याच्याकडूनच घेतलं. 15-15ला दिले, छान दिल्या राख्या पण मला आवडल्या, साध्या सिंपल अशा ओमवाल्या. दुसरे काय घेण्यापेक्षा ओम कसं जरा शुभ असतंय, त्याच्यामुळं मग ओमवालेच घेतल्या मी. आणि मला लागतात 5 राख्या, 2 2 4 आणि 5. हां, एक इथं बांधते ना भाऊंना, बघू आता तेव्हा कसं काय ते ताईंना सांगायला लागेल मला बांधायला, नाही तर दरवर्षी मी बांधून जाते, पण यावर्षी जरा क्लास मुलं माझ्या सुट्ट्यांचं हे चाललं नाही तर मग बांधूनच गेले असते रक्षाबंधनच्या दिवस. बघू आता कसं होतंय तसं समजेल, पण छान भेटल्यात. मी दाखवले ना त्याच घेतल्यात ओमवाल्या, 5 घेतलेत तर. आणि 2 गोंडे दिले त्याने देवांना. तोपर्यंत इकडचं तेरावं वगैरे होऊन जाईल, मग आम्हाला भेटते रक्षाबंधन वगैरे. सो आता केस विंचरून घेते आणि गौरांशला जेवण भरवते. मस्त बोंबील फ्राय केले. एकच आलाय ना, एकच आलाय ना तो, नाही तर एवढ्याला किती जण येऊन जातात.
हा हा, येतोय. किती येतात ना? तो मला कुठे भेटलेला माहितीये? स्कूलच्या इथे.
अच्छा, तरी पण एवढी हे नव्हतं डिझाईन वगैरे.
हा.
PMGPत आता असतील, गेल्या वर्षी मी PMGPत आणलेले.
पण ठीक आहे, आपल्या इथे तर किती रुपयाला आहे?
हा मस्त आता जेवण घेते.
80.
भात, कोलंबीचा रस्सा, बोंबील फ्राय आणि कोलंबी सुकी लसणावरची. इकडं गौरांचा झालं आमचा अभ्यास. रे काय काय जुनं पुस्तक आहे त्याच्यात अभ्यास लिहिते आणि मी आता घेते जेवण. गौरांची ब्लड टेस्ट होणार आहे आता. काढून देशील ना? हां, असा इंजेक्शन घालून रक्त काढणार असू दे ना. हां, पप्पाची ड्रेसिंग बघा आज. बघू आता असे चालत रक्त काढतील आता गौरांची ब्लड टेस्ट. रिपोर्ट कधी उद्या का आज?
असं कर.
असं करशील ना असं? हां, असं असं आहे बघ, घट्ट पकड,
हलवायचं नाही हा. पकडू का मी बाळा? मी तुझा हात पकडू? पकडू तुला मी?
पकडा.
तू घाबरतोयस? तू घाबरतो, स्ट्रॉंग म्हणजे तू घाबरायला कसं लागला रे बाबा? हं? आता नस नाही दिसत आहे. पहिले त्याची नस दिसायची, तब्येतशीर होता तो. लास्ट टाइम एक बार किया था ना.
तब्येत कमी झाली.
बिंदास.
घाबरतोय गौरांश, घाबरतोय.
जरा असं टाईट दाब, आता जोरात सुपरमॅन.
जोरात जोरात पकडा.
काय नाही होत त्याला.
ए तसं नको करू बाबा.
काय झालं आता? हा? काय काय बोर्डिंग क्लासच्या इकडून घ्यायचे. चल जाऊया.
खाली बोलते बोलते बोलते.
वरती रस्ता असतो ना, त्या रस्त्यातून घेऊया आणि जाऊन मग घरी घेऊन जाऊया ती गाडी.
झालं बेटा, झालं, स्ट्रॉंग बॉय.
हा काय आता लगेच जाऊया आपण, चल. हा मग ती गाडी घ्यायची आपण आणि जायचं घरी. हा घेऊया हा ती लगेच, चल. एकच घ्यायची, दोन घ्यायची? एकच.
आवाज बंद, आवाज बंद. बिलकुल काढून देत नाही बिलकुल. सोनू तू कसं समजणार मग ताप काय येतोय? हा बघ मग मी एकटी जाणार. हा दुखतंय मग आता थोडस दुखणार, मग परत होणार नीट. तो बघ तो दादा असतोय तुला, मग असणार सगळी काढून नाही देत तर. हा काढ चल. कुठं जायचं रात्री? दुसऱ्या डॉक्टरकडे पण रक्तच काढणार गौरांश. <laughs> हा चल ना, ते बघ ते लाडात काढतील. दुसरे डॉक्टर आले ना बांधून ठेवतील आणि काढतील. राहू दे. हा आता शांत बसता ना, काढायचं. <laughs> चल ना सोनू काढून घे. हा काय नाही करणार ते. नुसतं इथं ठेवायचं, इथं तोडून नाही, तोडून ठेवायचं नुसतं. हा
असं
कसलं पाहिजे, काय म्हणतात त्याला, एरंडेचं.
एरंडा
यो अंगात ताप असेल तर पोटावर पण ठेवू शकतो है ना.
डोक्यावर ठेवलं सगळे ते उष्णता म्हणजे.
त्याचा आता इकडचा गेलाय ताप, फक्त डोक्याचा आहे थोडासा.
आता ते पपई वगैरे
भाकरी कसली आहे वरती?
हा ज्वारीची आहे वाटतं ते.
कधी?
ज्वारी कधीची आहे ज्वारी?
हा कालची असेल. तर मग शाही वगैरे सुद्धा येऊन गेली बघून गौरांशला. जसं तुम्ही मगाशी ऐकलं. आता हे सुद्धा बाहेर गेलेत, डायरेक्ट उद्याच येणार. त्याच्यामुळं माझी धावपळ चाललेली आहे. गौरांचा रिपोर्ट आलेला आहे, त्याला थोडंसं काय बोलतात त्याला, प्रकार आहे नाही का, टायफॉईडचं थोडंसं सुरुवात दाखवले. तर मग औषधं बघायला इथं नाही येत म्हणून दुसरीकडे गेल. आता भाऊंना पाठवते बाहेर, त्याची आता काळजी घ्यायला लागणार आहे. बाहेरचं काहीच नाही, घरातलंच काय असेल तर द्यायला लागेल. ते टेन्शन आलं आहे मला टायफॉईडचं एकदम बेकार. हां थांबा थांबा, झाले कपडे वगैरे टाकून घेतले, नुसतं धावपळ चालले. आता त्यासाठी मी बोंबील फ्राय करायला टाकले. ते एक विचारायचं आहे डॉक्टरला की मच्छी चालेल का. बापरे डेंजर, टायफॉईडचं लय डेंजर. आता त्याला भाकरी बनवून घेते. वाजलेत 7:30. आता भाऊंना पाठवलं आहे बाहेर गोळ्या आणायला, बघू त्यांना भेटतात की नाही. आणि मग आल्यावर जेवण वगैरे देते त्याला, गोळ्या वगैरे देते. लवकर बरं होईल तर बरं, कारण टायफॉईडचं लयच बेकार, त्याच्यामुळं. चला त्याला पण भरवणार, मी सुद्धा जेवणार. सो काय बोलू काय ना काय समजतच नाही. चाललं मस्त गौरांशला भरवायचं काम. गौरांशला मच्छी नाही खायची आहे ना सोनू, डॉक्टरनी सांगितलं मच्छी नाही खायची. मग त्याला मस्त वरण बनवलंय आणि त्याच्यात टाकलंय भाकरी, वरण भाकरी खाते तो. आता जेवला की मग औषध औषध प्यायचं आणि झोपायचं.
मम्मा इथं का लिहिलंय? इथं का लिहिलंय?
तिथं प्रार्थना लिहिले, प्रारंभी विनती करू गणपती, असं अशी प्रार्थना आहे.
काय?
पुस्तक दिला त्याला टाइमपास करायला, नाही तर नुसता मस्ती करतोय. जरा बरं वाटलं नाही की मस्तीच चालू. हा हे
हा हा.
मस्ती खोर. चल मला भांडी घासायची आहेत अजून, 9 वाजायला आले. याचं भरून झालं म्हणजे मी भांडी घासेन. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. खूप कंटाळा आला बाबा, धावपळ धावपळ झाली. आता सुद्धा गौरांशला मग अशी भरवलं आणि आंघोळ केली त्याची मस्त. आणि जस्ट आता खूप टायमानंतर औषध दिला तर थोडीशी उलटी केली त्याने, तर ते आता साफ केलं मी. आता जाते आंघोळीला, 10 वाजलेत. आता त्याला सुद्धा थोड्या टायमानंतर झोपवणार. खोकळा झालाय तर खोकळा येतो त्याच्यामुळे त्याला उलटी होते. तर मध देते आता, चित्र वगैरे बघायला सांगितले त्याला. आणि बोललो आता व्लॉग हा एंड करते, त्याला पण झोपवते आणि मी सुद्धा व्लॉग एडिट करून झोपते. तर I hope तुम्हाला आवडला असेल आजचा व्लॉग. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मुलांनी काळजी घ्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Bye bye. Sonu bye.
पप्पाचा फोन आलता काय ग?
Sonu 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 busy झालाय.
ए पप्पाचा फोन आलता.
पप्पाचा फोन.